Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि खरं तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. तर ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे तर याची मी तुम्हाला संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी ब्लाऊज डिझाईन सहज कटिंग स्टिचिंग करता यावी. त्याचबरोबर मी तुम्हाला म्हणजे तुम्ही ही जी काही आजची डिझाईन आहे ना तर याची आयडिया खरं तर तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा देऊ शकता, कारण की आपल्याला बऱ्याचशा कस्टमरला नवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते आणि कुठली द्यावी हे सुचत नाही, त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो. सो ह्या डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला नक्कीच देऊ शकता. I hope he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला नक्कीच आवडेल. सो नक्की अशी डिझाईन स्टिच करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि ह्या छानशा डिझाईनमुळे साडी आणि ब्लाऊज सुद्धा नक्कीच खूप छान दिसेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित अशी छानशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण सुरुवात करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. खरं तर छान असा ब्रॉकेट टाईप आहे, मस्त असा ऑरेंज कलरचा आहे, पण व्हिडिओमध्ये तो जरा चमकतोय कारण की तो शायनी आहे, तेवढं फक्त समजून घ्या. व्हिडिओपेक्षा तो ओरिजिनल दिसायला खरं तर ब्लाऊज पीस मस्त आहे. सो बघा मग इथे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने मार्किंग कटिंग करावी हे सहज लक्षात येईल. तर ब्लाऊजची उंची आहे इथे तेरा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण चौदा इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर याचा गळा रुंदी शोल्डर असं टोटल आपण साडेपाच घेतलेला आहे आणि अडीच इंचाची गळा रुंदीची मार्किंग सुद्धा करून घेऊयात, जेणेकरून पुढे आपल्याला गळ्याची कटिंग करणं इझी जाईल. त्यानंतर याचा जो काही मुंडा आहे तर तो आपण साडेपाच घेतलेला आहे, दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. एवढंच नाही तर इथे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन. सो अशा पद्धतीने मापे टाकून आपण इथे हा बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे, तर ती करून घेऊयात. खरं तर गळा रुंदीची ऑलरेडी मार्किंग केलेली आहे आणि खाली आता आपल्याला गळ्याची मार्किंग करायची. तर तुमचा जेवढा काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे गळा होता दहा, अर्धा इंच मार्जिन असं टोटल मी साडे दहा इंचाला मार्किंग केली. त्यानंतर अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करून घेतली आणि पट्टीच्या सहाय्याने आपल्याला ही लाईन ड्रॉ करून हा बॉक्स इथे सगळ्यात आधी काढून घ्यायचा आहे.
ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा, तुमचा शेप कसाही असो, सगळ्यात आधी या पद्धतीने आपल्याला हा बॉक्स इथे ड्रॉ करून घ्यावा लागतो. आता हा ड्रॉ केल्यानंतर आपल्याला करायची आहे गळ्याची मार्किंग. सो बघा मग सगळ्यात आधी आता आपल्याला खालच्या साईडनी मार्किंग करायची आहे. तर मी इथे दोन इंचाला एक मार्किंग करून घेते, तुम्ही अडीच तीनला पण करू शकता, तुमचा गळ्याची लांबीवर डिपेंड आहे. आणि ह्या पद्धतीने बघा मी तिरकस गोलाकार शेप इथे काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला तीन इंचाला मार्किंग करायची आहे आणि बघा इथून ह्या पद्धतीने कर्व काढायचा आहे. आणि नंतर पट्टीच्या सहाय्याने आता आपल्याला हा पॉइंट डायरेक्ट इथे खालचा जो काही आपला कर्व आहे ना ते तिथे जॉईन करायचा आहे ह्या पद्धतीने आणि बॉक्सच्या एक इंच बाहेर तो काढलेला आहे आपण, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली. त्यानंतर काय करायचं आहे, इथून खालच्या साईडला आपल्याला थोडीशी गळा रुंदी वाढवून घ्यायची आहे. तर मी साडेतीन केलेली आहे आणि इथून ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर आता आपल्याला ही जी काही डिस्टन्स आहे तर त्याचीच मार्किंग इकडे पण करून सेम लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा. सो मी इथे लाईन ड्रॉ करून घेतली. तर ही आपली गळ्याची परफेक्ट अशी मार्किंग इथे करून झालेली आहे. खरं तर आता हा जो काही गळा आहे तर हा आपण कॅनव्हास पेपर लावून स्टिच करू शकतो, पण जर तुमची प्रॅक्टिस असेल आणि ब्लाऊज पीस जास्त सुळसुळा नसेल तर आपण हा गळा बिना कॅनव्हास पेपरचा सुद्धा स्टिच करू शकतो. तर आज आपण बिना कॅनव्हास पेपरचाच हा जो काही गळा आहे तर हा कटिंग करणार आहोत आणि स्टिचिंग सुद्धा करणार आहोत. तर बघा मग या पद्धतीने आपण आता हे डायरेक्ट इथे कटिंग करून घेतलेलं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, फक्त हा मध्ये आपण थोडं जॉईंट ठेवलेला आहे जेणेकरून स्टिचिंग करताना ते खूप स्प्रेड व्हायला नको आणि गळा रुंदी स्प्रेड होऊन आपले शोल्डर उतरण्याचे चान्सेस नसावे खरं तर यासाठी. तर बघा मग फायनली आपली इथे मार्किंग आणि कटिंग झालेली आहे. सो आता कटिंग केलेला आपण हा गळा स्टिच करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा जो काही मेन फॅब्रिक आहे तर तो सरळ ठेवला आणि त्यावर आपण हा अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे. गळा रुंदी एकदा चेक करून घ्यायची आणि त्रिकोणच्या तिथे मध्ये जॉईंट ठेवल्यामुळे गळा स्प्रेड होण्याचे चान्सेस राहणारच नाही. आता आपल्याला सगळ्यात आधी गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग टीप मारताना आपला गळा कुठेही तिरका होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपलं जे काही टीप मारतानाचं मार्जिन आहे तर ते सुद्धा कमी जास्त व्हायला नको, कारण आता आपण जशी टीप मारणार आहोत त्यावरच आपला गळ्याचा संपूर्ण शेप डिपेंड आहे. आणि बघा इथे आपण मध्ये जॉईंट ठेवलं होतं तर बरोबर तिथून आपल्याला टीपचा टर्न घेऊन खालच्या साईडने टीप तिरकी मारून घ्यायची आहे. हा पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे कारण तिथून आपण नंतर कट करणार आहोत. बघा इथपर्यंत आलं की फक्त एक लाईन एवढंच डिस्टन्स ठेवायचं आहे कट करण्यापुरता, बाकी जास्त इथे ठेवण्याची गरज नाहीये. आणि अगदी सावकाश आपल्याला गळ्याच्या कडेकडेने ही टीप मारून घ्यायची आहे. जर तुम्हाला हा गळा डायरेक्ट येत नसेल तर मी पुन्हा सांगते, तुम्ही कॅनव्हास पेपर लावून हा गळा स्टिच करू शकतात.
बट बिना कॅनव्हाचा सुद्धा हा गळा होऊ शकतो, तर तो कसा करायचा ते आज आपण शिकणार आहोत. सो बघा मग टीप मारून घेतलेली आहे, तर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. ह्या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपलं प्रॉपर फिनिशिंग साईज सोबतच रेडी होईल आणि याला टाइम सुद्धा कमी लागतो. गळापट्टी कमरपट्टी लावण्याची गरज सुद्धा पडत नाही. कमरेच्या साईडचा मेन फॅब्रिक एक्स्ट्राचं कट केलं, त्याचबरोबर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही आपलं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट आपल्या इथे रेडी व्हावा यासाठी. सो बघा मग ते कट केलं, इथे किंचितसा कट मारून आता याचा सुद्धा मधला जो काही आपला एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे तर ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. मार्जिन इथे काहीही ठेवायची गरज नाहीये, जेवढा अस्तर आहे त्याच लेवलमध्ये आपल्याला कटिंग करायची आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथे गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा यासाठी, आणि आपल्याला जसा गळा हवा आहे तसाच आपला रेडी व्हावा त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. फक्त एवढंच आहे की कट्स मारताना बऱ्याचदा ब्लाऊजला चुकून कट जातात, तर तेवढी काळजी घेतच आपल्याला इथे कट्स मारायचे आहे, खूप काही गडबड करायची गरज नाहीये. सो बघा मग छोटे छोटे कट्स फायनली आपण इथे मारून घेत आहोत. खरं तर ही आपली बेसिक स्टेप आहे, म्हणजे तुमचा गळा कुठलाही असो आपल्याला गळ्याला छोटे छोटे कट्स हे द्यावेच लागतात, म्हणजे फिनिशिंग छान येते. आता या पद्धतीने आपल्याला हा बॅक पार्ट इथे सरळ करून घ्यायचा आहे. बघा अगदी सावकाश खेचायचा आहे, खूप जोरात खेचायची इथे आपल्याला गरज नाहीये, नाहीतर तिथली शिलाई निघू शकते आणि मग कपडा उसू शकतो. फक्त कानेकोपरे व्यवस्थित आपल्याला बाहेर काढायचे आहे. बघा वरचा पण, वरचा तर छोटाच आहे, खालचा जरा मोठाच आहे, तर तो शेप व्यवस्थित येणं गरजेचं आहे. त्यामुळे मी स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने इथे अलगद अलगद प्रेस करून हे बाहेर काढून घेते, म्हणजे आपला गळा जसा मार्क केला होता तसाच रेडी व्हावा, म्हणजे आपल्याला जसा हवा आहे तसाच. त्यासाठी मग अगदी सावकाश आपल्याला हे कानेकोपरे बाहेर काढून घ्यायचे आहे. सो फायनली हे व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि आता आपल्याला सगळ्यात आधी खरं तर गळ्याच्या साईडने द्यायची आहे दाबटीप. सो बघा मग दाबटीप देताना आता आपल्याला एक दोन टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करायचे आहे फिनिशिंगसाठीच्या, तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर सगळ्यात आधली पहिली स्टेप आहे ती म्हणजे दाबटीप देताना आपला अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि वरचा सुद्धा खाली जाता कामा नाही, म्हणजे एकदम परफेक्ट प्रॉपर आपल्याला दाबटीप द्यायची आहे. दाबटीप म्हणजे काय, तर ती एकदम जवळून येणारी टीप म्हणजेच दाबटीप, त्यामध्ये जास्त डिस्टन्स नसतो. खरं तर एकदम कमेंट्स आल्या होत्या की दाबटीप म्हणजे काय आहे नेमकी किंवा त्याचा डिस्टन्स किती पाहिजे आणि किती मार्जिन ठेवलं पाहिजे, तर तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं बरोबर गळ्याच्या कडेकडेने आपल्याला ही टीप द्यायची असते आणि यालाच आपण दाबटीप असं म्हणतो. आणि दाबटीप जर व्यवस्थित आली तरच आपला गळ्याचा आकार व्यवस्थित येतो. आणि महत्वाची मेन टिप्स तर मी तुला सांग तुम्हाला सांगितलीच आहे, ते म्हणजे काय की अस्तरचा कपडा वरती दिसता कामा नाही. सो बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे गळ्याला दाबटीप देऊन घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तर बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपलं फायनली रेडी झालेला आहे. यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं कटिंग करताना. आणि मी म्हटल्याप्रमाणे तिरकं जाणार नाही किंवा गोळा होणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला फिनिशिंगसाठी काळजी घ्यायची आहे. आता हे जोडून झाल्यानंतर कडेकडेचं जे काही आपलं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळेच आपल्याला इथे अगदी काळजीपूर्वक हा बॅक पार्ट रेडी करून घ्यावा लागतो. सो बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित एवढा पार्ट्स आपला इथे रेडी झालेला आहे. आणि आता आपण याला लेस लावणार आहोत. खरं तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात, बट आता हा गळ्याचा शेप सुद्धा थोडा वेगळा आहे, त्यामुळे आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने लेस इथे यूज करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस लावताना शक्य असल्यास लेसचा मॅचिंग धागा यूज करायचा, फिनिशिंगसाठी ते खूपच इम्पॉर्टंट आहे. सो मग सगळ्यात आधी काय करायचं आहे, आता वरचा जो काही शेप आहे तर तिथे आपण गोल्डन लेस लावून घेऊयात आणि त्यानंतर ही एक ऑरेंज आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनची डिझायनर लेस आहे तर ती सुद्धा आपण इथे यूज करणार आहोत. सो बघूयात कुठे ती उठून दिसते कुठे नाही. खरं तर तुम्ही इथे आता मी गोल्डन आणि ऑरेंज कलरच्या कॉम्बिनेशनचीच लेस घेतलेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही साडीला मॅच होणारा म्हणजे ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट असा लेस सुद्धा यूज करू शकता. तर बघा ही मी मार्किंग दोन्ही साईडनी व्यवस्थित सेम करून घेतलेली आहे. लेस लावण्यासाठी ही मार्किंग खूपच इम्पॉर्टंट आहे, म्हणूनच खरं तर गळा कटिंगसाठी सुद्धा आपण व्यवस्थित प्रॉपर ती मार्किंग करून घेतली होती. ठीक आहे. सो बघा मग सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडनी इथून स्टार्ट करायचं आहे आपल्याला लेस लावताना. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे कानाकोपऱ्यावर लेस आपल्याला व्यवस्थित फोल्ड करायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की असा गळ्याचा शेप खूप छान येतो पण ती व्यवस्थित फोल्ड न केल्यामुळे म्हणजे लेस लावताना तर मग फिनिशिंग बिघडते, गळ्याचा आकार आपल्याला जसा हवा आहे तसा अजिबात येत नाही, तो पूर्ण बिघडतो. सो तसं होऊ देऊ नका. तर बघा मी फक्त इथपर्यंतच लेस लावलेली आहे, एक्स्ट्राची इथे कट करते. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ही लेस लावून घेऊयात. महत्त्वाचं म्हणजे लेस लावताना दोन्ही साईडने टिप द्यायची असते, त्याचे दोन तीन फायदे असतात. मग सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की लेसला दोन्ही साईडने टिप दिल्यामुळे लेस पॅक होते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. सो तुम्ही सुद्धा शक्य असल्यास तुमची लेस जाड बारीक कशीही असो दोन्ही साईडने टीप द्यायची सवय लावून घ्यायची. तर बघा इथपर्यंत अशा पद्धतीने आपण लेस लावून घेतलेली आहे.
त्यानंतर आता आपण जी काही मी तुम्हाला मगाशी डिझायनर लेस दाखवली होती तर ती आपल्याला लावून घ्यायची आहे गोल्डन आणि ऑरेंज कलरच्या कॉम्बिनेशनची. खरं तर आता व्हिडिओमध्ये ना हा जो काही ब्लाऊज पीस आहे ना तर हा एवढा फ्रेश दिसत नाहीये, पण असा तो खूप छान आहे, समोरून मस्त दिसतो. ही डिझाईन तुम्ही कुठल्याही ब्लाऊजवर इझिली बनवू शकतात. ट्रेंडिंग थोड्या वेगळ्या पद्धतीची डिझाईन आहे आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपला ब्लाऊज सुद्धा खूप छान दिसेल. तर तुम्ही अशी डिझाईन नक्कीच यूज करा. त्याचबरोबर लेस तर मी तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कुठलीही लेस यूज करू शकतात. आणि मी बघा फक्त खालच्या कोपऱ्यापर्यंतच ती लेस लावलेली आहे, पूर्ण गळ्याला कंटिन्यू ती लेस लावलेली नाहीये. आता सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ती लेस लावून घेऊयात आणि कॉन्ट्रास्ट लेस अजून उठून दिसेल खरं तर, पण ह्या साडीवर काही कॉन्ट्रास्ट लेस जास्त छान मॅच होत नव्हती, सो त्यामुळे मग मी ब्लाऊजला मॅचिंग अशीच ही लेस यूज केलेली आहे. कधी कधी मॅचिंग सुद्धा छान दिसतं, तर तुम्ही सुद्धा असं ट्राय करू शकतात. आणि इथे सुद्धा लेस लावताना कानाकोपऱ्यावर व्यवस्थित आपल्याला फोल्ड करायची आहे आणि ह्या लेसला सुद्धा दुसऱ्या साईडने आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे बघा. सो बघा मग फायनली ही लेस आपण दोन्ही साईडने लावून घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचं, आपल्याला अजून एक लेस लावायची आहे, बट त्याआधी आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. सो बघा सेंटर पासून साडेचार आणि उभं चार इंचाच्या टक्स पॉईंटची मार्किंग करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मी इथे मार्किंग करून घेतली. आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला फोल्ड करून तिरका टक्स इथे टाकून घ्यायचा आहे. टक्स टाकताना स्टार्टिंगला डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. एवढंच नाही तर आपल्याला पूर्ण जो काही आपला टक्स आहे ना तर त्याला सुद्धा डबल टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून लवकर तिथली शिलाई निघणार नाही आणि आपला ब्लाऊज अर्थातच खराब सुद्धा लवकर होणार नाही. कारण बऱ्याचदा जर तिथली शिलाई निघली तर मग ब्लाऊज पूर्ण उसवतो आणि खराबच होतो, फिटिंगला प्रॉपर बसत नाही तो कमरेच्या साईडला. त्यामुळे मग ह्या टक्सला आठवणीने डबल टिप द्यायची आणि सुरुवातीला सुद्धा डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्ही साईडने आपण इथे टक्स टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर ही मी मार्किंग करून घेतली, जेवढा शेपच्या खाली डिस्टन्स होता तेवढा, आणि बघा ही लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. आता ही जी काही लाईन ड्रॉ केली यावर आपल्याला लेस लावायची आहे. तर मगाशी आपण जी काही गोल्डन आणि ऑरेंज कलरच्या कॉम्बिनेशनची डिझायनर लेस यूज केली तीच लेस इथे आपल्याला यूज करायची आहे. तर बघा कंटिन्यू या पद्धतीने ते आपल्याला पूर्ण स्ट्रेट लाईन मध्ये लावून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राची कट करायची. आता या लेसला सुद्धा दुसऱ्या साईडने टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित पॅक होईल आणि फिनिशिंग सुद्धा मस्त येईल. तर बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण इथे ह्या लेस लावून घेतलेल्या आहे आणि लेसमुळे आपली ही डिझाईन अजूनच सुंदर दिसते. आता इथे आपल्याला नॉट लावायचा आहे, तर मी रेडीमेड गोल्डन कलरचा नॉट घेतलेला आहे. खरं तर तुम्ही कापडी नॉट सुद्धा इथे बनवू शकता. त्याचबरोबर आपल्याला इथे सिंपल असे लटकन बनवायचे आहे, झटपट तयार होणारे. तर छोटेसे चौकोन मी इथे रेडी करून घेतले आणि बघा ते यामध्ये फोल्ड करून त्रिकोणी सिंपल छोटेसे लटकन बनवायचे आहे.
इथे सुद्धा सुरुवातीला आणि शेवटी बरोबर डबल टिप देऊन लॉक सुद्धा करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता ही टीप मारल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते कट करूयात आपण या पद्धतीने बघा. ठीक आहे, आणि आता आपण हे सरळ करून घेऊयात. सो बघा मग फायनली किती छान प्रॉपर असे इथे हे आपलं लटकन सिंपल आणि अगदी कमीत कमी टाइम मध्ये होणारं तयार झालंय. तुम्ही ते रेडीमेड लावू शकतात किंवा भरपूर वेगवेगळ्या डिझायनर लटकनचे व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहेत, तर त्यापैकी तुम्हाला जे आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे बनवू शकता. तर डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक केलं, जो काही आपण तीन इंचावर शेप दिलेला होता ना बरोबर तिथेच. आणि खरं तर तीन इंचावर शेप देण्याचं कारणच हे होतं की इथे आपल्याला नॉट लावायचं होतं आणि साधारणतः आपण शोल्डर पासून अडीच ते तीन इंचावर नेहमी रेग्युलरली not हे लावतच असतो. सो म्हणूनच मग हा शेप देताना आपण तो डिस्टन्स लक्षात ठेवूनच आधीच गळ्याचे मार्किंग व्यवस्थित केलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता इथे सेंटरला तुम्ही एखादं बटन वगैरे काहीही लावू शकतात किंवा साधे टाके टाकून सुद्धा पॅक करू शकतात, एक दोन मणी होऊ शकतात, काहीही तुम्हाला जे इझी वाटेल ते. पण आपण इथे एक छान असं एक छोटंसं बटन लावूयात जेणेकरून आपली ही ब्लाऊज डिझाईन अजूनच सुंदर दिसेल. सो म्हणून मी इथे खरं तर ऑरेंज कलरचं बटन घेतलेलं आहे, तुम्ही गोल्डन सुद्धा लावू शकता. खरं तर तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे किंवा साडीचं कलर कॉम्बिनेशन कसं आहे त्यावर सुद्धा ते डिपेंड आहे. तर बघा मग मी या पद्धतीने सुई धाग्याने हे बटन लावून व्यवस्थित पॅक करून घेते, म्हणजे मग आपली ही ब्लाऊज डिझाईन फायनली छान रेडी होईल आणि त्याला लुक सुद्धा खूप मस्त यावं खरं तर यासाठी. आणि मग काय करायचं, चार पदरी खरं तर धागा घ्यायचा, म्हणजे एक दोन टाके टाकले तरी हे बटन व्यवस्थित पॅक होऊन जातं आणि आपल्याला जास्त ते सुईने पॅक करण्याची गरज पडत नाही. ठीक आहे, सो बघा मग फायनली हे छान असं बटन लावून घेतलेलं आहे. इथे पॅक गाठ टाकते म्हणजे ते निघणार नाही. आणि बघा मग किती छान खरं तर प्रॉपर फिनिशिंग सहित आपण हे मस्त गोल्डन बटन लावून घेतलेलं आहे. हे नॉट सुद्धा इथे बांधून घेऊयात. खरं तर हा गळा घातला म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर स्प्रेड होणारच आहे, त्यामुळे अजून सुंदर लुक दिसेल. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला या ब्लाऊजचं जवळून लुक दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की याचा शेप वगैरे कसा आहे, लेस कशा यूज केलेला आहे. सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली न्यू शेप मध्ये आपण ही ब्लाऊज डिझाईन इथे रेडी करून घेतलेली आहे. खरं तर मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने आणि सावकाश सांगितलेलं आहे आणि तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही की कॅनव्हास पेपर न यूज करता सुद्धा इतकी छान प्रॉपर फिनिशिंग सहित अशा शेप मधली ब्लाऊज डिझाईन होऊ शकते. सो अगदी सोप्या पद्धतीने सांगितलं आहे, असं तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच जमेल. पण जर हे स्टिच करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, तशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधल्या ब्लाऊज डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला ही ब्लाऊज डिझाईन सहजच आवडेल. ठीक आहे,
तर बघा मग फायनली खूप छान अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे.
I hope so तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि असंही मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे जेणेकरून जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहजच बनवता येईल आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडी आणि ब्लाऊज खूप छान दिसेल. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.